मित्रांनो, तुम्ही gurucharitra करणार असाल आणि gurucharitra करण्याचा विचार करत असाल तर आजचा हा व्हिडिओ नक्की संपूर्ण बघा, कारण आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहे gurucharitra वाचण्याचे काय फायदे होतात, कोणते लाभ होतात. मित्रांनो, gurucharitra हा ग्रंथ अत्यंत लोकप्रिय असून दत्त संप्रदायिकांनी त्याला वेदाची मान्यता दिलेली आहे. या ग्रंथाचे बावन्न अध्याय असून त्यांच्या ओवी संख्या सात हजार चारशे एक्क्याण्णव इतक्या आहेत. काही ग्रंथात त्रेपन्न अध्याय सुद्धा असतात व त्यांची विभागणी ज्ञानकांड, कर्मकांड आणि भक्तिकांड अशी केलेली आहे. दत्तावतार नृसिंह सरस्वती यांच्या प्रेरणेचे आणि त्यांनी प्रेरणा दिली त्यानुसारच gurucharitra लिहिले गेले आहे. या ग्रंथाचे पारायण केल्याने एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो अशी मान्यता आहे. या ग्रंथाच्या वाचनाने कुठल्याही प्रकारचे आधी व्याधी आजार नष्ट होत असतात. याने मनुष्य दुःख मुक्त होतो. घरामध्ये gurucharitra वाचनाने नकारात्मक वातावरण नाहीसे होते आणि आनंद, चैतन्य व प्रसन्नता निर्माण होते. पितृदोष व वास्तुदोष यावरती उपाय म्हणून gurucharitra parayan केल्यास प्रभावी चमत्कारी अनुभव आपल्याला येत असतात. विशिष्ट समस्यांवर जसे लग्न, शिक्षण, करिअर, आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या अडचणींवर gurucharitra वाचन केल्यास सकारात्मक अनुभव होत असतो. आपल्या कुंडलीतील ग्रह, नक्षत्रे, पितृदोष, प्रारब्ध दोष यावर gurucharitra एक रामबाण उपाय असल्याचे जाणकार सांगतात. मित्रांनो, श्री गुरुचरित्रातील प्रत्येक अध्यायामधील एक वेगवेगळी फलश्रुती आपल्याला प्राप्त होते. जसे पहिला अध्याय वाचल्याने नित्य गुरुचिंतनाने संपूर्ण जीवन आपले मंगलमय होते. दुसरा अध्याय वाचल्याने कलीबाधा व सर्व रोगबाधा नाहीशा होतात. तिसरा अध्याय वाचल्याने गुरुकोपाचे शमन होते व व्रताची पूर्तता होते. चौथा अध्याय वाचल्याने स्त्री छलनाचा दोष जातो व स्वहिताचे रक्षण होते. पाचवा अध्याय वाचल्याने शारीरिक व्यंग नष्ट होतात आणि ज्ञानाची प्राप्ती होते. सहावा अध्याय वाचल्याने दैवीय कोप दूर होतात आणि विद्या प्राप्ती होते. सातवा अध्याय वाचल्याने पंचमहापापादी सर्व पातके नाहीसे होतात. आठवा अध्याय वाचल्याने बुद्धिमांद्य नाहीसे होतात आणि विवाह कार्य सुलभ होते. नववा अध्याय वाचल्याने सर्व शुभ कामना गुरुकृपेने पूर्ण होतात. दहावा अध्याय वाचल्याने आपले नवस फळाला येतात, चोरीचा आळ दूर होतो. अकरावा अध्याय वाचल्याने वांच दोष तसेच वेडपणा नाहीसे होतात. बारावा अध्याय वाचल्याने संकटे, दैन्य, दारिद्र्य यांचे निवारण होते. तेरावा अध्याय वाचल्याने सर्व प्रकारच्या पोटाच्या व्याधी नाहीशा होतात.
चौदावा अध्याय वाचल्याने प्राणघातक गंडातरापासून स्वरक्षण लाभते. पंधरावा अध्याय वाचल्याने तीर्थयात्रांना सफलता प्राप्त होते. सोळावा अध्याय वाचल्याने आदरणीयची निंदा अपमान केल्याचा दोष दूर होतो. सतरावा अध्याय वाचल्याने ज्ञान व गुरुकृपा याचा लाभ होतो. अठरावा अध्याय वाचल्याने संपत्तीचा लाभ होऊन दारिद्र्य आपले नाहीसे होते. एकोणीसवा अध्याय वाचल्याने भाग्यवृद्धी होते आणि सद्गुरूचा लाभ होतो. त्रिस्थळी यातर पुण्य लाभते. विसावा अध्याय वाचल्याने गुरुस्मरण करुनी मनी पूजा करी व गुरुचरणी तुझे पाप होईल धुनी ब्राह्म संबंध पाही हरल. मित्रांनो, एकवीसवा अध्याय वाचल्याने मृत्यू भयापासून मुक्तता मिळते. बावीसवा अध्याय वाचल्याने वांझपण दूर होते आणि बाळनतीला चांगले दूध येते. तेवीसवा अध्याय वाचल्याने पिशाच बाधा नष्ट होते, राजमान्यता प्राप्त होते. चोवीसवा अध्याय वाचल्याने भ्रम व वैचारिक गोंधळ दूर होतात आणि मनशांती लाभते. पंचवीसवा अध्याय वाचल्याने अपात्र लोकांचे संपर्कात त्यांचे दुष्परिणाम टळतात. सव्वीसवा अध्याय वाचल्याने शत्रू निशभ्रम होऊन शरण होतात. सत्तावीसवा अध्याय वाचल्याने गर्व नष्ट होऊन चित्त शुद्ध होते आणि विज्ञानाचा छळदोषाची निवृत्ती होते. अठ्ठावीसवा अध्याय वाचल्याने वाईट कर्माचे दोष दूर होतात, सप्तत सापडतो. एकोणतीसवा अध्याय वाचल्याने स्त्री छलदोष, वासना दोष दूर होऊन पावित्र्य लाभते. अध्याय तिसावा वाचल्याने कुमारिकांना इच्छित पतीचा प्राप्ती होते, सौभाग्य वृद्धी होते. एकतीसवा अध्याय वाचल्याने पतीवर येणारे विघ्न टळतात. बत्तीसवा अध्याय वाचल्याने वैधव्याचे दुःख टळते अथवा सुसह्य होते. तेहतीसवा अध्याय वाचल्याने वचनभंग व व्याभिचार दोष दूर होऊन सद्गती लाभते. चौतीसवा अध्याय वाचल्याने प्राण संकटाचे निवारण होऊन आयुष्यवृद्धी होते. पस्तीसवा अध्याय वाचल्याने हरवलेले, नष्ट झालेले पुन्हा प्राप्त होते, तुटलेले संबंध जुळतात. छत्तीसवा अध्याय वाचल्याने चुकीच्या समजुती जाऊन अंतःकरण शुद्ध होते. सदोतीसवा अध्याय वाचल्याने मूढ बुद्धी नष्ट होऊन योग्य ज्ञान व ब्रह्म प्राप्ती होते. अडोतीसवा अध्याय वाचल्याने निंदा करणारे शरण येतात, अन्नपूर्णा नित्य प्रसन्न राहते. एकोणचाळीसवा अध्याय वाचल्याने सद्गुरूची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. चाळीसवा अध्याय वाचल्याने कुष्ठरोग नाहीसा होऊन शरीर निकोप होते. एक्केचाळीसवा अध्याय वाचल्याने सद्गुरूची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. बेचाळीसवा अध्याय वाचल्याने विद्या व फलाची प्राप्ती होऊन कर्तबगारीला यश येते. त्रेचाळीसवा अध्याय वाचल्याने गर्व व क्रोध नाहीसा होऊन ऐश्वर्याची प्राप्ती होते. चौवेचाळीसवा अध्याय वाचल्याने मनातील भ्रम दूर होऊन योग्य मार्ग लाभतो. पंचेचाळीसवा अध्याय वाचल्याने कुष्ठरोग नाहीसा होतो, गुरुनिष्ठ सफल होते आणि बुद्धी वाढते. शेहेचाळीसवा अध्याय वाचल्याने चित्ताची स्थिरता लाभते, ज्ञानाची प्राप्ती होते.
सत्तेचाळीसवा अध्याय वाचल्याने पक्षपाताचा दोष नाहीसा होऊन समत्व बुद्धी प्राप्त होते. अध्याय अठ्ठेचाळीसवा वाचल्याने गुरुनिष्ठास विपुल समृद्धी प्राप्ती होते आणि विघ्न टळते. एकोणपन्नासवा अध्याय वाचल्याने तीर्थक्षेत्राबद्दल आदर वाढतो, सर्व पापांचे नष्ट होते. पन्नासवा अध्याय वाचल्याने ग्रंथी रोग, त्वचा रोग नष्ट होऊन शरीर सुख लाभते. एक्कावन्नवा अध्याय वाचल्याने सुख समृद्धी व अंतिम मोक्ष प्राप्ती होते. बावनवा अध्याय वाचल्याने श्रद्धेला चांगली फळे येतात व संपूर्ण ग्रंथ वाचनाचे फळ मिळते. तर असे लाभ gurucharitra वाचनाने होत असतात. म्हणून प्रत्येकाने एकदा तरी gurucharitra वाचून आपले जीवन सफल बनवावे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.